नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय पुन्हा एकदा जिल्हा रुग्णालय बीड इथे आरोग्य खात्यामार्फत एक नवीन जाहिरात आलेली आहे. या अगोदर सातारा आणि सांगली या जिल्ह्यांकरता एन एच एम तर्फे आपण व्हिडिओ तयार केलेले आहेत. ते व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती नक्की पहा. मित्रांनो, ही जी भरती आहे जिल्हा रुग्णालय बीड याकरता अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस दहा दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहतोय, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Civil Surgeon District Hospital Beed invites application from eligible candidates for the following post for their appointment on the contract basis. या सर्व नोकरी ज्या आहेत त्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आहेत. त्याच्याकरता पदाची नावं बघा. Counsellor I C T C एक पद आहे. काउन्सलर ब्लड बँक दोन जागा आहेत. लॅब टेक्निशियन ब्लड बँक दोन जागा आहेत. काउन्सलर पदाला आपण अप्लाय करत असताना एकूण सॅलरी एकवीस हजार रुपये प्रति महिना आहे. काउन्सलर ब्लड बँक याच्यासाठी दोन जागा आहेत, त्याच्याकरता सॅलरी पंचवीस हजार रुपये प्रति महिना आहे. लॅब टेक्निशियन पदाकरता ज्या दोन जागा आहेत, त्याच्याकरता सॅलरी पंचवीस हजार रुपये प्रति महिना ही आपल्याला इथं सॅलरी मिळत आहे. मात्र त्याकरता क्वालिफिकेशन जे हवं आहे, काउन्सलर या पदाकरता qualification graduate degree holder in psychology oblique social work oblique psychology किंवा अँथ्रोपोलॉजी ऑब्लिक ह्युमन डेव्हलपमेंट किंवा जर आपलं nursing with three year of experience जर असेल तर आपल्याला नर्सिंगमध्ये तीन वर्षाचा अनुभव हा काउन्सिलिंगमध्ये पाहिजे किंवा educating under National Health Programme पाहिजे. याशिवाय जर आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन हे psychology, social work, sociology, anthropology आणि ह्युमन डेव्हलपमेंट किंवा नर्सिंगमध्ये असेल तर आपण अप्लाय करू शकता. काउन्सलर ब्लड बँक या पदाकरता बघा, post graduate in social work, sociology, psychology, anthropology, human डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये लॅब टेक्निशियनसाठी बघा, तुमचा डिग्री किंवा मेडिकल लॅबोरेटरी किंवा टेक्नॉलॉजी म्हणजेच एम एल टी किंवा diploma in medical laboratory technology M L T course हा दहावी नंतर दोन वर्ष आपल्याला जो आहे तो बारावी झाल्यानंतर आपल्याला हा डिप्लोमा कोर्स करावा लागतो. Degree or diploma should be from the recognized institute oblique recognized central government of the state government. The candidate should be recognized with concern paramedical counselling and they should have a computer knowledge. तुम्हाला कम्प्युटर नॉलेज सुद्धा असणं गरजेचं आहे या पदाकरता. तर या पदाकरता अप्पर वयो वयोमर्यादा की ज्याला आपण कमाल वयोमर्यादा म्हणतो, ती साठ वर्ष वयोमर्यादा यांनी दिलेली आहे. आणि ही वयोमर्यादा कॅल्क्युलेट करत असताना आपल्याला डेट ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट ही गृहीत धरून आपल्याला वयोमर्यादा ही चालेल आणि कंटिन्युएशन जे आहे ते तुम्हाला बासष्ट वर्षापर्यंत कॉन्ट्रॅक्च्युअल सर्व्हिस म्हणून तुम्हाला इथं मिळत आहे. आणि अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. नोकरीचं ठिकाण हे बीडमध्ये राहील. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सिलेक्शन प्रोसेस जे आहे ते तुमची एक्झाम होईल आणि एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला इथे इंटरव्ह्यू फेस करावा लागेल.
तर या संदर्भामध्ये अर्ज दाखल करत असताना अर्ज स्वीकारण्याचे जे स्थळ आहे ते Civil Surgeon Office, District Hospital Beed हे तुम्हाला अर्ज स्वीकारण्याचे स्थळ आहे. आणि या संदर्भातली अधिकृत जाहिरात ही बीड जिल्ह्याची website W W W dot Beed dot G O V dot in या अधिकृत शासकीय संकेतस्थळावरती ही जाहिरात उपलब्ध आहे. याशिवाय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही ते आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.